प्रोजेक्ट थोडासा ओव्हरशूट झाला होता, पण डिलेज मॅनेजेबल होते. मिहीरला सूत्र मिळाल्यावर त्यानं बरंच सावरून घेतलं होतं. एक प्रश्न उपस्थित झाला, डॉक्युमेंटेशन. पुण्याला परत पाठवणं शक्य नव्हतं, कारण इथे बरेच चेंजेस झाले होते. कमलनं चक्क नकार दिला. मिहीरला करणं अशक्य नसलं तरी त्याचं काम बघता ते इतर कोणी करणं सोयीस्कर होतं. विचार करताना मिहीरसमोर नाव आलं, सरोज. पण त्या दिवसापासून सरोज त्याच्याशी जरा आढ्यतेनंच वागत होती, झटकून टाकत होती. विचारावं का तिला? मिहीर दुग्ध्यात पडला. त्या दिवशी कमलच्या एका प्रोसेसचं टेस्टिंग ठरलं, त्यामुळे त्याला उशीर होणार होता. तो मिहीरला म्हणाला, सरोजला आज सुपरमार्केटमध्ये जायचंय, मला उशीर होणार आहे, तूच घेऊन जा तिला. ही एक इष्टापत्तीच होती. मिहीरनं बेल वाजवली तेव्हा सरोजनंच दार उघडलं. त्यानं किल्ल्या पुढे केल्या. कमल नाही आला. नाही, त्याला काम आहे. ती सटकलीच. तिचा आवाज चढला. जरा बाहेर जाऊ म्हटलं तर याला काम. आम्ही घरात सडतोय, पण यांची कामं महत्वाची. मुलाकडे लक्ष नाही, बायकोकडे नाहीच, फक्त काम, काम आणि दारू. वीट आलाय या सगळ्याचा. तू काय तोंड बघत उभा आहेस? तुझं काम होतंय ना? तू मोकळाच आहेस की मग फिर हिच्याबरोबर, तिच्याबरोबर. सरोज, चुप बैठो. सरोज, आपण जायचं का सुपरमार्केटला? का? तू काय नवरा आहेस माझा? मिहीर गुमान मागे वळला. मिहीर, आत ये. तिचा आवाज मावळला होता. तू नाही ही गेली. आता खूप एकटं वाटतंय रे. दिवसा घर खायला उठतं. अब मैं क्या बताऊं? रडवेल्या आवाजात ती म्हणाली. तिचं हे रूप मिहीरला नवं होतं. काय झालंय हिला? तो म्हणाला, जाऊन यायचं का? एक काम तेवढंच आटपेल. आणि शिशिरला घ्यायला गेला. खरेदी वगैरे झाली. आता सरोजचा मूड जरा सुधारला होता. ती म्हणाली, आपण कमलला घेऊनच घरी जायचं का? मिहीरनं गाडी ऑफिसकडे घेतली. कमलला खालून फोन केला तर तो म्हणाला, 10-15 मिनिटं लागतील अजून. मग मिहीर सरोजला म्हणाला, वरती चलतेस का? अजून थोडा वेळ लागेल कमलला. त्या दोघांना घेऊन मिहीर वरती आला. सहजच त्यानं आपलं सॉफ्टवेअर तिला दाखवायला सुरुवात केली. तिला थोडा इंटरेस्ट वाटलाय हे बघून मिहीर हळूच म्हणाला, एक विचारू का? सरोजनं मान डोलावली. तू त्याचं डॉक्युमेंटेशन करशील? सरोजला आश्चर्य वाटलं. मला करता येईल का नाही? तुझी भाषा चांगली आहे, तुला देशोदेशीच्या माणसांचे वेगवेगळे अनुभव आहेत, तुला नक्की करता येईल. पण शिशिरचं काय? ते सगळं बघता येईल, पण तुला करावंसं वाटतंय का? सरोजनं मिहिरेच्या नजरेत नजर मिळवली. तो मंद हसत होता. माझ्या संध्याकाळच्या ओरडाआरडीवरून म्हणतो आहेस ना तू? नाही ग, म्हणजे ते आहेच, पण मी अगोदरच याचा विचार केला होता. खरं सांगतोय, मला वाटतं तुला हे जमेल, तू ट्राय तर कर. सरोजनं त्याचा हात पकडला. खरं खरं सांग मला. मिहीर जरा गंभीर झाला. सरोज, हे काम खूप दिवस रेंगाळलंय, हे संपवायलाच हवं आहे आणि ह्या कामाला एका फिनिशरची गरज आहे. मला वाटतं की त्याला लागणारा ॲटिट्यूड तुझ्याकडे आहे. काय योगायोग बघा. अचानक शिशिरनं मान हलवत हा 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 असा आवाज काढला. अख्खा हात तोंडात घालण्याचा तो प्रयत्न करत होता. बघ बघ.
तो सुद्धा हो म्हणतो आहे. करू दे ना हे काम आईला. त्यानं परत एकदा तोच आवाज काढला. दोघंही हसले. वातावरण रिलॅक्स झालं. तेवढ्यात कमल आला. मिहिर कमलला म्हणाला, कमल, मैं सरोज को रिक्वेस्ट कर रहा था कि वो अपने लिए डॉक्यूमेंटेशन करें. शिशिर भी हाँ बोल रहा है. शिशिर हाँ बोला तो फिर हमको क्या प्रॉब्लेम, क्या सरोज? त्यानं हसत हसत शिशिरला घेतलं. सरोजनं गंभीरपणे विचारलं, कमल, तू मला मदत करणार असशील तर मी यात पडते, नाहीतर. कमल तडक म्हणाला, त्याची तू काळजी करू नकोस, मी आहे तुझ्याबरोबर. हा प्रोजेक्ट जितक्या लवकर संपेल तितके आपण लवकर मोकळे होऊ. चला चला, आता वेळ घालवू नका. शिशिरला भूक लागलेली दिसतीये. त्यानं हात खायच्या आधी घरी पोहोचूया. मिहीरच्या डोक्यावरचं एक ओझं उतरलं होतं आणि मनावरची मनामनाची ओझी ललं होतं यासाठी. त्या प्रोजेक्टच्या रेट्यात गेल्या महिन्या दोन महिन्यांत कोणाशी धडभेट झाली नव्हती का गप्पा. आता सगळा बॅकलॉग भरून काढायचा होता मिहीरला. सकाळी सकाळी गाड्या भरून मंडळी गंतव्यस्थळी रवाना झाली. कमलच्या गाडीत नेहमीचे यशस्वी कलाकार होते मिहीर आणि मितू. ये है प्यार का सफर अशी सगळ्यांची अवस्था होती. 2-2.5 तासांच्या सुरेख ड्राईव्हनंतर मंडळी पोहोचली. शुभ्र पांढऱ्या वाळूचा मैलोंगणती पसरलेला समुद्रकिनारा, समोर अनंत सागराची अथांग निळाई. किनाऱ्याची आस धरून धावत येणाऱ्या अविरत लाटा, माथ्यावर तळपता सूर्य आणि पुळणी अलीकडे माळाच्छादित शॅक्स, वाळूवर पहुडलेली, छत्र्या लावून पडलेली, टॉवेल टाकून सांडलेली, खुर्च्यांवर लोळणारी माणसं, आईबापांशेजारी वाळूचा किल्ला करणारी बालकं, समुद्राच्या लाटांवर स्वार होऊ पाहणारी मुलं, लाटांशी लिलया झुंजणारे युवक युवती, अंगावर लाटा घेत फतकल मारून बसलेले प्रौढ स्त्री पुरुष, समुद्राच्या गाजेला लाजवणारा आवाज करत पाण्याचे फवारे उडवत नखऱ्यात इकडून तिकडे जाणाऱ्या जेटस्की, पॅरासेलिंग करणाऱ्या स्पीडबोटी, या सगळ्या पसाऱ्यात आपले कथानायक नायिकाही बघता बघता हरवून गेले. उन्हं कलायला लागली होती. दुपारी उन्हाचा जो तडाखा जाणवत होता तो आता कमी झाला होता. कमल आणि सरोज आता शिशिरला घेऊन पाण्यात उतरले होते. कमल त्याला घेऊन समुद्राच्या लाटांवर स्वार घेऊन गुडघाभर पाण्यात उभा होता. लाट आली की शिशिरचे पाय पाण्यात बुडवत होता. शिशिरही त्याची मजा घेत होता. सरोजनं बराच काळ कंट्रोल ठेवला होता. केव्हाचे तिचे हातपाय शिवशिवत होते. असा समुद्र, असा नजारा तिला खुणावत होता. त्यात सगळी यंग जनता आणि दादले पाण्यात यथेच्छ यथाशक्ती खेळत होते. पण सगळ्या वहिन्या मात्र उगाच प्रोक्षण केल्यासारख्या पाण्यात पाय बुडवून चार थेंब अंगावर उडवून सावलीला येऊन स्थानापन्न झाल्या होत्या. शिवाय शिशिर पण होता ना, त्यामुळे कंट्रोल कंट्रोल असा तिनं मनाशी धोशा लावला होता. पण एकदा पाण्यात उतरल्यानंतर मात्र तिचा धरबंद सुटला. ते स्वच्छ उबदार पाणी, आजूबाजूला उत्साही जनता. सर्रकन सूर मारत ती पाण्यात घुसली. सपासप हात मारत ती खोल पाण्यात पोहोचली. आता ती होती आणि तो सागर. जगात दुसरं काहीच नव्हतं. येणाऱ्या प्रत्येक लाटेवर आरूढ होतं. तिनं सागराला जणू आव्हान दिलं. येणारी प्रत्येक लाट एक हर्डल होतं आणि पलीकडे ती फिनिश लाईन. कधीच जवळ न येणारी, पण कधी लांबही न जाणारी, कायम टप्प्यापलीकडे राहणारी, खुणावणारी पण भुलवणारी, दृश्यमानही आभासीही. त्या अमर्याद आनंदाचं ती आकंठ रसपान करत होती. कुठेतरी उंडारून मिहीर परत आपल्या ग्रुपजवळ आला. त्याला कमल शिशिरला घेऊन पाण्यात उभा असल्याचं दिसलं. सरोज लाटांमध्ये लहरत होती, तेही त्यानं पाहिलं. झटकन तो कमलपाशी गेला. घेऊ का शिशिरला? आप बैठो. कमलला काय, पडत्या फळाची आज्ञा. मिहीर गळ्यापर्यंत पाण्यात शिशिरला घेऊन उतरला. येणाऱ्या प्रत्येक लाटेला पाठ देऊन लाटेबरोबरच उसळी घेऊन त्यानं शिशिरला तरंगवायचा खेळ सुरू केला. तोही मस्त एन्जॉय करत होता. मनसोक्त पाण्याशी खेळल्यावर सरोज मिहीरजवळ आली. तिनं शिशिरला घेतलं आणि कंबरभर पाण्यात येऊन बसली. मिहीरही शेजारी बसला. तिनं शिशिरला हात धरून पाण्यात उभं केलं होतं. आता शिशिर लाटांना पाय लावायचा खेळ खेळत होता. मिहीरचं लक्ष अभावितपणे किनाऱ्यावर तारुण्य मिरवीत चालणाऱ्या गौरांगना कृष्णांगनांकडे जात होतं. सरोजनं त्याला प्रश्न विचारला. त्याचं लक्षच नव्हतं. तो एका डोळे मोडत चाललेल्या राधेच्या सौष्ठवाची वळणं पार करून वाऱ्याने उडणाऱ्या सोनेरी केसांत जरा गुरफटला होता एवढंच. सरोजनं चापटी मारून त्याचं लक्ष वेधलं. तो लाजलाच. त्याचा गोरापान चेहरा लालबुंद झाला. सरोज म्हणू लागली, सागर किनारे दिल ये पुकारे. बावचळून तो उठू लागला. त्याचा हात धरून सरोजनं त्याला खाली बसवलं. अरे लाजू नकोस, लक्ष नव्हतं का तुझं? कुठे होतं लक्ष? तिनं त्याला डिवचलं. तो पार भंजाळला होता, पण शहाणपणा करून तो आता किनाऱ्याकडे पाठ करून बसला. सरोज मनसोक्त हसली. तिनं शिशिरला त्याच्या हातात दिलं आणि त्याच्यावर पाणी उडवण्याच्या मिशानं मिहीर वर पाणी उडवून घेतलं. जवळ बसलेल्या सरोजचा चेहरा मावळतीच्या सूर्यप्रकाशात उजळला होता. अनेक दिवसांनी घराच्या चार भिंतीतून बाहेर पडलेल्या, मोकळ्या हवेत स्वच्छंद विहार करायला मिळालेल्या सरोजला झालेला आनंद तिच्या चेहऱ्यावरून ओसंडून चालला होता. नव्हे, तो तिच्या अंगाप्रत्यंगातून प्रतीत होत होता. ओलेती सोनेरी वाळू चिकटलेली सरोज त्या मावळतीच्या किरणांत एखाद्या मोरपंखी वरखाच्या मासोळीसम भासत होती. मिहीर अनिमिष नेत्रांनी तिच्या सौंदर्याचा आस्वाद घेत होता. त्यात सूर्यकिरणांनी खुलवलेला गोऱ्यापान मिहीरचा बोलका चेहरा, अंतरीच्या गोडव्याची ओळख पटवणारे डोळे, त्याचा सुडौल बांधा सरोज त्याच्या सतेज तरुणाईचं उत्कट अवगाहन करत होती. शिशिरच्या लाटांवर पाय मारण्यानं दोघेही भानावर आले. तेवढ्यात मितू त्यांना हाक मारत आलीच. चला चला, सगळे आता व्हिलावर चाललेत, जाऊ देत त्यांना. मितू, चल आपण पाण्यात खेळूया, असं म्हणत सरोजनं तिला खेचलं. त्या दोघी पाण्यात जाऊन मिहीरवर पाणी उडवायला लागल्या. शिशिर हातात होता, त्यामुळे त्याला काही करता येईना. तो ताबडतोब उठला आणि धावत जाऊन त्यानं शिशिरला कुणा एका वहिनींच्या हातात सोपवला. वहिनी, घ्या याला, मी त्या मुलींना धडा शिकवून येतो, असं सांगून परत लाटांत घुसला. या सगळ्यांनी समुद्राकाठीच एक भला मोठा व्हिला बुक केला होता. सगळे एका ठिकाणी असल्यानं धमाल मजा येत होती. पण दिवसभर पाण्यात खेळल्यानं, उन्हात तापल्यानं बहुतेक सिनियर ढपले होते. दोन चार जण आली शॅकवर बियर किंवा कॉकटेल घ्यायला, पण जाऊ दे, उद्या निश्चित एन्जॉय करू असं ठरवून परतले. आपापल्या बेडरूममध्ये जाऊन एसी समोर घरंगळले. अस्ताला जाणाऱ्या सूर्याला साक्षी ठेवून कमलनं चौथा पेग सुरू केला. त्याच्या सोबतीला आता मिहीर आला. पीटरनं बारटेंडर विचारलं, काय घेणार? मिहीर म्हणाला, कॉकटेल. बढिया. कोणतं? भाई तू बोल कौनसा अच्छा है? ज्यादा स्वीट, थोडा बिटर. हाँ चलेगा. तो ये ले -X on the beach. Peter म्हणाला, वर बसता का? नजारा खूप दिखेगा, हवा भी आएगा. चला गच्चीत बसू. डुलत डुलत कमल वर गच्चीत आला. मिहीरनं खुर्ची ओढली आणि भिंतीला तंगड्या लावून चिअर्स करता झाला. तेवढ्यात त्याला शोधत मितू आली. त्यानं वरूनच पीटर मॉनला आवाज दिला, भाई एक ब्लडी मेरी भेज देना ऊपर. सूर्यास्ताचे रंग गहिरे होत काळवंडले आणि रात्रीचा अंमल चालू झाला. यांच्या विलात निद्रेने हातपाय पसरले, पण बाकी बीचवर शाम ही से कुछ हो जाता है, मेरा ही जादू जवान असा रॉकिंग माहोल होता. पाचवा का सहावा पेग हातातून सांडला तेव्हा कमल ऑफिशियली आउट झाला होता. मिहीर म्हणाला, मी सोडून येतो याला रूमवर. त्यानं हात देऊन कमलला उठवलं. कमल झोपेतून जागा झाला. त्यानं मिहीरकडे पाहिलं. तू मेरा जॉब लेने वाला है ना? मेरा जॉब? तू कौन होता है रे? त्याचं बरळणं चालू झालं. क्या नाम है तुम्हारा? माझ्या घरात कसा घुसलास तू? वाईफ, निकाल दो इसको. कहाँ है मेरी वाईफ? असं करून त्यानं मोठ्यांदा हाक मारली, सरोज. हळूहळू त्याला बाबापुता करत मिहीर विलात घेऊन गेला. सरोजच्या बेडरूमवर टकटक केली. तिनं दरवाजा उघडला. कमलची परिस्थिती पाहून डोक्याला हात लावला. याला झोपवायला मला मदत कर, तिनं मिहीरला सांगितलं. कमलला मधनच जाग येत होती. वाईफ, इसको बाहर निकाल, ये मेरा जॉब लेने वाला है. कैसे घुसा मेरे घर में? Get out वगैरे चाललंच होतं. मिहीरला तशीही चढली नव्हतीच, पण जी होती तीही उतरली. कमलच्या मनात खोल दडलेलं शल्य म्हणा, सुप्त भीतीही अशा रीतीनं बाहेर येत होती. एक शब्दही न बोलता मान खाली घालून मिहीर तडक बाहेर पडला. त्याला नकोसं वाटत होतं, पण मितू तिथे थांबली होती म्हणून मिहीर परत शॅकवर गेला. पीटरकडून एक मोहितो घेतलं. गच्चीत मितू त्याची वाटच पाहत होती. अरे किती वेळ, झोपला का तो? कमलच्या तमाशानंतर मिहीर जरा आकसलाच होता. दिवसभराच्या हैदोसानंतर एक शारीरिक थकवा होताच, पण मनावरही उदासीन मळभं आलं होतं. जागा दे रे करत मितू आली आणि खुर्चीच्या हातावर बसली. मिहीरच्या खांद्यावर रेलली. एक निश्वास सोडत म्हणाली, इतका छान दिवस गेला आहे आणि आता तू सिरियस होऊन बसला आहेस. छोड दो यार, कमलचं बोलणं कुठे मनावर घेतोस? गोली मारो उसको. मिहीर तिच्याकडे बघून हसला, पण त्यात जान नव्हती. मिनिटभर दोघंही शांत होते. त्यात तथ्य आहे म्हणून वाईट वाटतंय, मिहीर म्हणाला. त्याला सगळं समोर दिसत होतं, पण त्यानं हातचं न राखता मला मदत केली. माणूस म्हणून फार चांगला आहे तो. हो, मलाही त्याचा वाईट अनुभव नाही. अरे पण जो बायकोला सांभाळू शकत नाही तो कसला? म्हणजे काहीही. ती तुझ्यावर फिदा आहे, तुला काय सांगायचं? मितू. चटका लागल्यासारखा मिहीर उठला. तो कावराबावरा झाला होता. मितू खवचट हसली. तुला माहिती नाही, सगळ्यांना माहितीये. दिसतंय ना, संध्याकाळी किती वेळ डोळ्यांत डोळे घालून बसला होतात. शेवटी मी सांगायला आले. मिहीरच्या डोळ्यांत पाणी होतं. मितूला त्याची रिक्शन समजलीच नाही. मिहीर, तो हातात डोकं धरून खुर्चीत बसला. त्याचं शरीर हुंदक्याने गदगदा हलत होतं. मितू त्याच्या खांद्याला धरून उभी होती. त्याच्या पाठीवरून हात फिरवत होती. तिला हे अनपेक्षित होतं, निव्वळ अनपेक्षित. थोड्या वेळानं त्याचा कड ओसरला. मितूनं विचारलं, मिहीर, काय झालं रे? आता तिच्या आवाजात मृदुता होती, आपलेपणा होता. त्या अनपेक्षित रडण्यानं म्हणा तिच्या मनातली खोट दूर झाली होती. मिहीरला बोलायला शब्द सुचत नव्हते. म्हणजे मी फक्त कमलला त्रास दिला नाहीये, तर सरोजची बदनामी. त्याला पुढे बोलवलं गेलं नाही. पुन्हा त्यानं डोकं हातात घेऊन मान खाली घातली. मितूनं व्हिलाच्या दिशेनं पाहिलं. सरोज त्यांच्या बेडरूमच्या बाल्कनीत एका खांबाला टेकून उभी होती, अधोमुख, विचारमग्न.